नागपूर विमानतळावरून प्रवाशाच्या बॅगेतून दोन कार जप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मुंबईसाठी जात असलेल्या प्रवाशाच्या बॅगेतून कारतूस मिळून आले आहे इरफान खान सरदार खान हा मुंबईला जात असलेल्या प्रवाशाचे नाव आहे मुंबईला जाणाऱ्या इरफानची सुरक्षा यंत्रणेकडून बॅग तपासली असता त्याच्या बॅगेतून दोन कारतूस मिळून आले त्यावेळी त्याला विचारपूस केल्यावर कारतूस कुठून आणलेत याचे उत्तर न दिल्याने त्याची माहिती पोलिसांना देण्यात आली यानंतर सोनेगाव पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करत अटक केली सरदार खानचाळीस वर्ष मोठा आणि त्याचा गाडी खरेदी तो मुंबईला गाडी खरेदी विक्रीसाठी जात असताना त्याच्या बॅग मध्ये दोन लाईव्ह काढतोस म्हणजे जिवंत वळल्याला म्हणलं जर ते मिळून आले तर त्या आपण जप्त करून त्याच्या विरुद्ध ऑर्मॅटचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि सध्या सिरीज त्याचं पतच चालू आहे सदर गुन्हा त्याला मंदिर न्यायालयाकडून एक दिवसाची पी सी आर देखील भेटलेली आहे आणि आज त्याला परत न्यायालयात हजर करणार पुढील पी सी यामध्ये काही किंवा या गुन्हेगारी पार्श्वभूमी याची काही आरतीची आहे का नाही सध्या ते तपासात तिथे कुणी घरी उपाशी म्हणजे त्यावर काही मागील कुणी असल्याचं आढळून आले नाही मात्र यात नेमकं कारण काय त्याने नेण्याचं याविषयी तपास